भटकंती करत असताना अनेक किल्ल्यांवर, मंदिरांवर, तेथील द्वारांवर, महत्त्वपूर्ण व्यक्तींच्या समाधीवर किंवा ऐतिहासिक वास्तूंवर गंडभेरुंडाचे शिल्प आपल्याला हमखास दिसते. पण तुम्हाला माहिती आहे का गंडभेरुंड म्हणजे काय? गंडभेरुंड या शिल्पामागील प्रयोजन काय? गंडभेरुंड आणि हत्ती यांच्यातील युद्ध संबंध काय? गंडभेरुंडाचे प्रकार कोणते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कौशिक पाटील शिवगजवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. गंडभेरुंड हा काल्पनिक पक्षी जरी असला तरी त्याला फार महत्त्व आहे. हिंदू पुराण कथेनुसार शरभाने नरसिंहाचा अंत केला ही गोष्ट आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलीच आहे. पण त्यानंतर राग अनावर झालेल्या शरभाच्या क्रोधाने पृथ्वीवर हाहाकार माजला. त्यासाठी विष्णूने गंडभेरुंडाचा अवतार धारण करून शरभाला परास्त केले. एक धड, दोन डोकी आणि दोन पंख असणारा प्रसंगी पक्षी रूपातील किंवा अर्धमानव देहधारी रूपातील विशालकाय असे विष्णूचे अवतारी रूप म्हणजेच गंडभेरुंडाचे दैवी रूप होय. गंडभेरुंड आणि द्विमुखी पक्षी या संकल्पनेचा उगम कधी आणि कोठे झाला असे ठामपणे सांगता येत नाही. पण चार हजार वर्षांपूर्वीच्या प्राचीन अवशेषांमध्ये हिट्टाईट, इजिप्शियन, असिरियन व युरोपियन संस्कृतींमध्ये, त्याबरोबर हिंदू या प्राचीन संस्कृतीमध्ये गंडभेरुंडाची संकल्पना प्रचलित होती आणि आहे. त्याचबरोबर Babylonia, Cappadocia, Germany, Russia, Austria, Iran, Sri Lanka आणि भारत या देशांमध्ये देखील गंडभेरुंडाची संकल्पना प्रचलित होती आणि आहे. सध्या युरोप खंडातील अल्बेनिया या देशाच्या राष्ट्रध्वजावर आपल्याला पक्षीदेहधारी गंडभेरुंड पाहायला मिळतो. इसवी सनाच्या नवव्या शतकात या द्विमुखी पक्षाला भारुंड, भेरंड, भोरुंड आणि भेरुंड अशा नावांनी संबोधले जात असे. पण भारताच्या दक्षिणात्य संस्कृतीच्या संपर्कामुळे याला गंड असे बिरुद प्राप्त झाले असावे. आपला भारत देश अनेक भाषांनी आणि अनेक पौराणिक ग्रंथांनी समृद्ध असल्यामुळे गंडभेरुंडाचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अर्थ सापडतात.
गंडभेरुंड हा कन्नड भाषेतील शब्द आहे. गंड म्हणजे योद्धा, भे म्हणजे दोन आणि रुंड म्हणजे तोंड असे वर्गीकरण करता येते. मल्याळम भाषेत गंडभेरुंड या शब्दाचा अर्थ हत्तीचे गंडस्थळ असा होतो. तेलुगू शब्दकोशात गंड या शब्दाचा अर्थ मांसाचा गोळा असा आढळतो. त्याचबरोबर महाभारत, वाचस्पत्य, उत्तराध्ययन सूत्र, पंचतंत्र आणि जैन ग्रंथ वगैरे ग्रंथांमध्ये भारुंड या शब्दाचा अर्थ भयंकर, चित्रक चित्ता, बिनविषारी साप, देवता आणि यक्षिण असे वेगवेगळे अर्थ सापडतात. दक्षिण भारतात भातशेती हा प्रमुख व्यवसाय आहे आणि आजही केला जातो. या व्यवसायात जंगली श्वापदांचा, खास करून रानटी हत्ती आणि वाघांचा मोठ्या प्रमाणात उपद्रव होत असे. या रानटी जनावरांपासून आपले आणि पिकाचे संरक्षण करण्यासाठी तेथील लोक शेतामध्ये बुजगावण्याच्या स्वरूपात भल्या मोठ्या गंडभेरुंडाची उभारणी करत असत. त्यातूनच पुढे जाऊन अनेक मंदिरांवर आणि ऐतिहासिक वास्तूंवर गंडभेरुंडाचे शिल्प विकसित होत गेले. म्हणूनच गंडभेरुंडाच्या प्रत्येक शिल्पात गंडभेरुंडाने पकडलेल्या हत्तीला सुळे दाखवतात. भारतीय इतिहासाच्या प्राचीन आणि मध्ययुगीन कालखंडात अनेक राज्यकर्त्यांनी गंडभेरुंडाची प्रतिमा आपले राज्यचिन्ह म्हणून सर्रासपणे वापरलेली दिसते. कदंब, चालुक्य, होयसळ आणि विजयनगर या साम्राज्यांनी गंडभेरुंडाला आपले राज्यचिन्ह म्हणून स्वीकारले. गंड म्हणजे योद्धा, भेरुंड म्हणजे भयावह या दोन शब्दांनी मिळून तयार होणारा लढवय्या पक्षी असा अर्थ घेऊन त्यांनी गंडभेरुंडाला आपले बिरुद आणि राज्यचिन्ह म्हणून स्वीकारले असावे. काही राजांनी आपल्या नाण्यांवर देखील गंडभेरुंडाला स्थान दिलेले आहे. कर्नाटक राज्य सरकारचे आणि कर्नाटक परिवहन मंडळाचे चिन्ह म्हणून गंडभेरुंडाचा स्वीकार करण्यात आला आहे. गंडभेरुंडाचे काही प्रकार पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुणकेरी गावाची ग्रामदेवता असणाऱ्या श्री भावाई देवी मंदिराच्या मागील बाजूस श्री सांतेरी देवीचे एक मंदिर आहे. या मंदिराच्या छतावर लाकडामध्ये कोरलेले गंडभेरुंडाचे एक शिल्प आहे. या शिल्पात गंडभेरुंडाने आपल्या दोन्ही चोचींमध्ये आणि दोन्ही पायांमध्ये प्रत्येकी एक एक असे चार हत्ती पकडलेले आहेत. त्यामुळे या गंडभेरुंडाला चतुर्गज विजयी पक्षीदेहधारी गंडभेरुंड असे म्हणतात. कर्नाटक राज्यात शिमोगा जिल्ह्यातील केळदी या गावामध्ये श्री वीरभद्र हे मंदिर आहे. या मंदिराच्या छतावर प्रसिद्ध असे गंडभेरुंडाचे एक शिल्प आहे. या शिल्पामध्ये गंडभेरुंडाने आपल्या दोन्ही टोकदार चोचींमध्ये प्रत्येकी एक एक असे दोन शरभ पकडलेले आहेत आणि त्या दोन्ही शरभांनी आपल्या पायामध्ये प्रत्येकी हत्ती पकडलेले आहेत. शिवाय गंडभेरुंडाने आपल्या पायांच्या नख्यांमध्ये दोन हत्तींना पकडलेले आहे. त्यामुळे या गंडभेरुंडाला चतुर्गज विजयी तथा द्विशरभांउपरी विजयी पक्षी देहधारी गंडभेरुंड असे म्हणतात. कोकणामध्ये लोटे परशुराम येथे श्री रेणुका देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे तोंड करून उभे राहिल्यावर डाव्या बाजूला पहिल्या खांबाच्या मागील बाजूस गंडभेरुंडाचे एक शिल्प आहे. या शिल्पात गंडभेरुंडाने आपल्या डाव्या हाताने एका हत्तीची सोंड वर उचलून आपल्या डाव्या पायाने त्याच हत्तीला दाबून धरलेले आहे, तर उजव्या पायाने आणखी एका हत्तीला दाबून धरलेले आहे. त्यामुळे या गंडभेरुंडाला द्विगज विजयी अर्धमानव देहधारी गंडभेरुंड असे म्हणतात. सिंहगडावर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. समाधी ही चौरसाकृती वास्तूमध्ये बंदिस्त आहे. समाधीच्या आतील बाजूस गंडभेरुंडाचे एक शिल्प आहे. या गंडभेरुंडाने आपल्या दोन्ही हातामध्ये दोन साप पकडून तो त्यांचे भक्षण करीत आहे. त्यामुळे या गंडभेरुंडाला द्विसर्प भक्षक अर्धमानव देहधारी गंडभेरुंड असे म्हणतात. गंडभेरुंडाचे असे अनेक प्रकार आहेत जे आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोतच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही शिवगजवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.